Adventure at Kashmir. लेखिका Gauri Patwardhan. भाग दुसरा. कौन भागा उधर? एका पोलिसांनी अलर्ट होऊन दुसऱ्याला विचारलं. झोया अचानक धावत सुटली म्हटल्यावर दुकानाच्या बाहेर रमाशी आणि तिच्या आईबाबांशी बोलायला आलेल्या पोलिसांचं लक्ष तिच्याकडेच गेलं. पता नहीं, कोई लड़की थी, मार्केट के अंदर घुस गई. सर देखे क्या, ऐसी अचानक क्यों भागने लगी? हाँ हाँ जाओ देखो, असा साहेबांचा हुकूम आला आणि मग दोन पोलीस झोयाच्या मागे पळायला लागले. झोयाच्या मानानं पोलिसांना त्या गल्लीबोळांची चांगलीच माहिती होती. त्यामुळे थोडं पुढे आल्यावर त्यातला एक पोलीस डावीकडे वळला आणि एक उजवीकडे वळला आणि दोघंही दोन वेगळ्या रस्त्यांनी झोयाला शोधायला निघाले. एका क्षणी पहिल्या पोलिसाला झोया पुढच्या कोपऱ्यावरून वळताना दिसली. तो तिच्या मागे गेला, पण जेव्हा त्यांनी गल्लीत बघितलं तेव्हा त्याला झोया कुठेच दिसेना. किंवा तिने पळताना कोणाला धक्का दिला असेल असंही त्यांना वाटेना. तो तसाच धावत गल्लीच्या दुसऱ्या टोकापर्यंत जाऊन आला, पण उम्हम, झोयाचा कुठे थांगपत्ताच नव्हता. मग तो पोलीस शांतपणे एकेका दुकानाचं निरीक्षण करत त्याच गल्लीतून परत आला, पण त्याला कुठेही झोया दिसली नाही. जरा वेळानं दुसरा पोलीसही त्याला जॉईन झाला. कहाँ गायब हो गई बच्ची? दुसऱ्या पोलिसानं इकडे तिकडे बघत विचारलं. इसी गली में मुझे दिखी थी, पर जाकर देखा तो अब नहीं है. अब नहीं है का क्या मतलब? दुसऱ्या पोलिसानं गल्लीत संशयाने बघत विचारलं. मतलब मैं हर दुकान में झांक के आया, पर वो कहीं नहीं दिख रही. अजीब बात है, पर वो थी कौन? शक्ल देखी क्या? शक्ल ठीक से तो नहीं दिखी, पर बच्ची थी, तेरह चौदह की होगी. जाने दो, अब हम वापस चलते हैं. सर की बात हो गई हो तो जल्दी थाने लौटना है. असं म्हणून ते दोघं परत रमा होती त्या दुकानापाशी जायला निघाले. तिकडे त्या दुकानात झोयाला कोणीतरी घट्ट पकडून तिचं तोंड दाबून आत ओढलं आणि तिला काही कळायच्या आत तिच्या डोळ्यावर पट्टी बांधली. नंतर तिला एवढंच समजलं की कोणीतरी तोंडावर हात दाबून जिना उतरून तळघरात घेऊन गेलं. आपल्याला ज्यांनी पकडलंय ते पोलीस आहेत का इतर कोणी आहेत हे तिला समजायचा काहीच मार्ग नव्हता. आणि तिला पकडणाऱ्या व्यक्तीची ताकद इतकी जास्त होती की तिने सुटण्यासाठी केलेल्या धडपडीचा काहीही उपयोग झाला नव्हता. खमीसच्या खिशात भैयासाठीची ती भयंकर चिठ्ठी घेऊन झोया श्रीनगर
Sample complete. Ready to continue?